अनु ब्रश करते. किती वाजले?
11.
<laughs> 11 नाही, 10 वाजले. 10 वाजता ब्रश करत असते कुणी? हां, 10 वाजता ब्रश करत असते का कोणी? एवढ्या उशिरा उठतं. Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर इकडे रात्री सुद्धा बारीक बारीक पाऊस रात्रभर चालूच होता. आता थोडं ऊन तापलेलं आहे, मोकळं झालं वातावरण. आणि सकाळी म्हटलं तर बद्दलच होती. आणि तू काय माझ्या मागे का लपत आहे? <laughs> तर इकडे अनुची छान छान तयारी झाली. वाव अनु, कुठे चालली तू?
मी पप्पाच्या
शाळेत चालली?
शाळेत.
हिला शाळेत वजन करण्यासाठी जायचं होतं. मॅडमनं 9 वाजता बोलावलं. <laughs> हे उशिरा उठली, तर आता हिनं तयारी केली. पण आता शाळेत वजन करण्यासाठी मॅडम नसतील तर तरी हिनं तयारी करून ठेवली. तिचे पप्पा आले की जाते म्हणते. तर बघा छान अशी तयारी केली अनुनं. छान छान दिसू राहिली अनु आज तू. सोबत जातो आत्ता? कोणासोबत जातो तू?
मी पप्पा सोबत.
पप्पा कुठं गेले तुझे?
पप्पा दौडला गेलो.
बाहेर?
नाही, समोसा खायला गेले पप्पा.
मग वावरात गेले?
आले ते गेले, समोसे खायला गेले.
<laughs> समोसा खायला गेले. बरं थांब, मग पप्पाला येऊ दे, पप्पासोबत जातो तू शाळेत. हां आणि आज तू छान दिसत आहे.
ठीक आहे. ठीक आहे.
माझ्या इकडे बघ अनु, छान. तर आज थोडा कामाला उशीरच झाला, कारण रात्री बारीक बारीक पाऊस चालूच होता आणि त्याच्यामुळे मग रात्री लाईन येणं जाणं येणं जाणं करत होती आणि गरमीमुळे मग हे उठले उशिरा आणि उशिरा झाला चहा. तर त्याच्यामुळे मग आता स्वयंपाकाला थोडा उशीरच होणार, <laughs> कारण बद्दलमुळे टाईमही माहीत नाही पडून राहिला, म्हणजे टाईम माहीत नाही पडत किती वाजले किती नाही. तर त्याच्यामुळे आज मला झाला आहे उशीर. तर आता मी माझे कपडे वगैरे ते बाकीचे कामं आटोपलेले आहे. आता मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर मग आपलं जे आहे ते डेली रुटीन चालूच आहे.
कारण आपलं सगळं असं वाटते कधी कधी आपले सगळे दिवस सारखेच आहेत, सेम टू सेम, म्हणजे उठा, चहा, स्वयंपाक आणि संध्याकाळी लगे आणखी स्वयंपाक, असं म्हणजे रोजचं आपलं डेली सारखंच वाटते. पण कसं आहे, आपण डेली आपली सवय होऊन जाते आणि जास्त आळस न करता आपल्याला ते कामं करण्यात आणखी चांगलं वाटते. आणि वेगवेगळे ते म्हणजे सारखं सेम जरी असले तरी कामं करायचा आळस येत नाही, चांगलं वाटते. तर चला तर मग आता मी स्वयंपाकाला लागते. बापा बापा अनु नखरा <laughs> कुठं गेली होती तू?
मी पापा शपा आला गेली, आला गेली.
वावरात गेली होती काय?
हा.
आली का वावरात? असं जात असत का तयारी करून? बापा रे, आम्ही पहिल्यांदा पाहिलं.
आपण पिल्लू पाहिले, पिल्लू.
<laughs> काय केलं मग वावरात?
पिल्लू.
पिल्लू पाहिला?
हा.
वावरात आलती का मग?
हा.
का हो?
नाही, पिल्लू.
घरून गेलती सिधी, म्हणे मंदिरावर जातो. मी म्हटलं जाय मंदिरावर पाय पप्पा आहेत काय. आणि वावरात आली.
ते
तुला रस्ताही माहिती ले वावराचा?
बिल पप्पा.
<laughs> आहे ना सिधी म्हणजे वावरात आली. चला तर मग आता इकडे लागते मी स्वयंपाकाला. आता स्वयंपाकात काय बनवा, जर अगोदर आपण विचार केलेला असला तर आपल्याला टेन्शन नाही राहत की कशाची भाजी करा काय करा, म्हणजे अगोदरच आपण ठरवून ठेवलेलं असते. पण जर का वेळेवर करावं लागलं तर आपल्याला म्हणजे टेन्शन येते की वेळेवर काय भाजी बनवा. तर घरामध्ये जे असलं तेच आपण बनवतो. तर माझं तर असं आहे, मी जेव्हा मला काही सुचत नाही की भाजी काय बनावं, तर तेव्हा मी फक्त मिसळाची डाळ घेते, म्हणजे हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, तुरीची डाळ असे मिक्स करते आणि त्याचंच मग वरण करते. म्हणजे लवकरही तयार होते, त्यात काही जास्त मेहनत लागत नाही आणि आपला वेळही वाचते. म्हणजे वरण शिजायला टाकलं कुकरमध्ये, 2 शिट्ट्या दिल्या की लगेच होऊन येते. आणि नंतर तडका, कधी कधी तर मी कुकरमध्ये डायरेक्ट तडका देत असते. तसंसुद्धा तुम्ही जर करून पाहिलं ना फोडणीचं वरण तर चांगलं असं होते. तर मी मिसळ डाळ घेतली आहे 2-3 आणि त्याचं आता मी वरण बनवणार आहे. तर इकडे आता मी कुकर लावून दिलेला आहे आणि तोपर्यंत त्याची बाकीची तयारी करते. टमाटर, कांदा, लसूण वगैरे सर्व हे काढून ठेवते. तुम्ही पण असं करता का, म्हणजे ठरवलेली आहे का तुमची एखादी भाजी की काही नसलं भाजीला की आपण तेच भाजी करायची, म्हणजे आपलं कामही वाचते आणि उशीर झालेला असला तर लवकर असा स्वयंपाक आपला रेडी होते. मी तर तशी करते, तुम्ही करत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी मुलगी इकडे बसली आहे आणि मी करत आहे स्वयंपाक. आता पटापट स्वयंपाक करून घेते, म्हणजे अगोदर उशीर झालेला आहे तर मग लवकर असा होऊन जाते.
आता इथं देत आहे मी भाजीला तडका. भाजीला तडका दिला की पुन्हा ते बाकीचं वरण जे शिजलेलं त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. तर मला झालेली आहे सर्दी, त्याच्यामुळे माझा आवाज बरोबर येत नाही आहे आणि तिखट काही हवेनं उडालं ना नाकात की शिंका येतात, तर त्याच्यामुळे इथं जे आवाज मला खरखर येत असेल माझा. आता इथं आता माझा तडका देणं चालू आहे भाजीला. आमच्या घरी जास्त तिखट खात नाही, तर मी फिकं असं करते. आणि आमच्या घरी मसाल्याचे किंवा जास्त मसाले टाकून भाजी करून खायला आवडत नाही. साध्याच भाज्या खातात आणि साध्याच भाज्या करते मी. जास्त मसाले वगैरे माझ्या याच्या कोणत्याच भाजी तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे आलखनाची भाजीसुद्धा केली तर साधी आलखनच टाकते, बाकी मसाला वगैरे काही टाकत नाही. पण मसाला टाकल्यानं भाजी एकदम म्हणजे चांगली अशी येते. पण आमच्या घरी कोणी मसाल्याचं खात नाही, त्याच्यामुळे मग मी काही मसाला कोणताच यूज करत नाही याच्यामध्ये. अशा साध्या सिंपल आणि फिक्की अशी माझी भाजी असते. आणि साधं जेवण जेवलं तर चांगलंही राहते आपलं दिवसभर <laughs> शरीरही चांगलं राहते आणि आपल्याला पचनही होते. जास्त मसाल्याचं खाल्लं तर मग जैती लागेल, ॲसिडिटी होते, असं होते. म्हणून मी साधंच स्वयंपाक बनवते.
नळाला पाणी खूप दिवस झाले पाणीच नव्हतं आमच्या घरी. आता मशीन लावली मी, तर पाईप लावून दिलेला आहे. 8-10 दिवस झाले पाणी आलं नव्हतं आणि तरी सकाळी त्यांनी दुसऱ्याच्या इथून 2-3 बकेटा पाणी आणलं होतं, कारण संध्याकाळी नळ येणार होते, तर आता आलेले आहेत. तर आता भरूया पाणी. तर पाणी संपलं की खूप अडचण होते, म्हणजे प्याचंसुद्धा पाणी संपलं तर पूर्ण पाणी संपलं होतं आमचं. तर आता पाणी आलेलं आहे, तर आता आम्ही पाणी भरू.
अनो त्याच्यावर पाय नको देऊ ना, ते पाणी बंद होते ना.
मम्मी.
नको काढू नको, ते काढू नको.